नमस्कार, मी अनिकेत, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अशी अपडेट आलेली, शासनाचा GR आलेला आहे, तोच GR आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता कुटुंबातील 3 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या अगोदर 2च महिलांसाठी या योजनेचा लाभ मिळणार होता, परंतु शासनाने योजनेमध्ये बदल करून 3 महिलांना या योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. आणि हा GR तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल तर खाली व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, चॅनल जॉईन करा, तेथे GR देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि व्हिडिओ हा आपल्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र शासनाने हा GR काढलेला आहे. तर GRमध्ये दाखवण्यात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR आहे. महिला बाल विकास विभागाने हा GR निर्गमित केलेला आहे. तर 12 जुलै 2024ला GR आलेले आहे. तर याच्यामध्ये आपण माहिती खाली बघणार आहोत. तर याच्यात दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजना राबवण्यास शासनाने निर्णय 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेचा दिनांक 28/6/2024 राज्याने शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करून 3/7/2024 रोजी शासनाने निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे माहिती आलेली. तर आपण शासन निर्णय काय असणार आहे या GRमध्ये, तर या GRमध्ये शासन निर्णय येथे दाखवण्यात आलेला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणीसाठी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करून येऊन त्यास मान्यता देत येत आहे. तर खाली काही मान्यता आहे त्यांना ते मान्यता दिलेली आहे. तर येथे दाखवल्याप्रमाणे कुटुंबाची व्याख्या सुद्धा सांगितलेली आहे की सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. तर कुटुंब याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली. तर येथे काही माहिती सांगण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण महत्त्वाचेच काही जे काही मुद्दे दाखवण्यात आलेले ते बघणार आहोत. तर GR तुम्हाला संपूर्ण बघायचा असेल तर GRची लिंक खाली व्हॉट्सअप लिंक आहे, त्याच्यामध्ये GR देण्यात आलेले आहे. तर तिथून तुम्ही हा GR बघू शकता. तर येथे बघू शकता तुम्ही की नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. तर नवीन जे काही लग्न झालेले जे काही मुले आहेत त्यांचे रेशन कार्डवर लगेच नाव लावणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जे काही विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे तेच उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात यावा येथे दाखवण्यात आलेले आहे. तर येथे तुम्हाला अजून एक माहिती सांगण्यात आलेली आहे की सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. तर तुमचं अकाउंट पोस्ट बँकमध्ये असेल ते सुद्धा तुम्हाला तेथे चालणार आहे. तर योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. तर तुम्ही ऑफलाईन अर्ज जर केला असेल त्याच्यावर तुमचा फोटो लावून जो फोटो तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतात. आणि गाव पातळीवर ग्रामसेवक, सर्वात महत्त्वाचा गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी आणि ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने लाभार्थ्यांची नाव नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. तर त्याचे जे काही पोर्टल आहे त्याच्यावर तुम्हाला ऑफलाईन अर्ज डायरेक्ट फोटो अपलोड करता येईल. तर अशा प्रकारे GR आहे. तर माहिती आवडल्यास नक्की आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी महत्त्वाचे असे अपडेट आपल्या चॅनलवर आणत असतो. तर ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलाच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्याचे यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्रमाण प्राप्त झाल्यास त्याचे निराकरण करून द्यावे. तसेच द्विरुक्ती डुप्लिकेट टाळण्यात यावी. तर डुप्लिकेट फॉर्म येथे टाळण्यात यावे यासाठी माहिती देण्यात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा येथे दाखवण्यात आलेला आहे की तालुका वार्ड स्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थी निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख व संनियंत्रण ठेवावे. तर अशा प्रकारे GR आहे. तर GR हा सदर शासन निर्णय 11/7/2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे शासनाचा GR आलेला आहे. तर तुम्हाला GR बघायचा असेल तर खाली व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तिथे GR देण्यात आलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेतकरी मित्र आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे अपडेट मी चॅनलवर देत असतो. धन्यवाद. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.